नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
राजकीय प्रश्न आहे मुंबई महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेमध्ये जे आहे अबकी बार सौ पार असं जे सर् सर्वेक्षण झालेलं आहे त्यामध्ये मुंबई महापालिकेत भाजपला सपशेल बहुमत मिळेल असं सांगितलं जात आहे.
हो, आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस.
आपण बघा आता काय काय होतं. मी सांगितलं, मुंबई असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, कोणी किती गर्जना केल्या, किती बडबड केली तरी या ठिकाणी लोकांचा विश्वास हा भाजपवर आहे, देवेंद्रजीवर आहे, महायुतीवर आहे. एकनाथजी पण आहेत, दादा पण आहेत. मला वाटतं सर्वांचा विश्वास आता महायुतीवर आहे. वरपासून खालपर्यंत आमचं सरकार आहे. विकास करायचा असेल, चांगली कामं करायची असतील तर निश्चित महायुतीशिवाय आता पर्याय नाही. लोकांनाही माहिती आहे, कारण बाकीच्या पक्षांची हालत काय झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये लोक त्यांना कुठे नेऊन ठेवतील हे आपल्याकडून बघवणार नाही. इतकी वाईट अवस्था त्यांची होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे सर्वे रिपोर्ट येत आहेत ते खरे आहे. तर स्पष्ट बहुमत आपल्या त्या ठिकाणी येईल, महायुतीचं येईल. सगळ्या ठिकाणी मी ज्या ज्या महापालिका सांगितल्या त्या सगळ्या ठिकाणी एक हाती आम्ही ते जिंकू.
हो, आज अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे.
भाऊ मनसेला मनसेला
तुम्हाला या ठिकाणी चार पाच जागा जर बिनविरोध झालं तर एक हाती तुमची सत्ता आजच विजय निश्चित होईल.
मी सांगितलं बहुमताचा विषय नाही या ठिकाणी. आम्हाला शंभर टक्के मागच्या वेळेला पण आमच्या शंभर टक्के जागा होत्या.
नाही, तो निकालाचा वेळेचा विषय, पण आजच
हो नाही, निकाल काय म्हणजे मग मी सांगतोय ना तुम्हाला की इथे शंभर टक्के
पण आज निकाल निश्चित होईल असं वाटतंय तुम्हाला? आजच पिक्चर क्लिअर होईल?
तो झालेलाच आहे. आधी निवडणुकाला फॉर्म भरण्याच्या पूर्वीच आमचा निकाल झालेले असतात. आमचं काम इथे एवढं आहे, आमचं काम एवढं या ठिकाणी.
काय झालंय, काय निकाल लागेल?
इथे भाजपच फक्त. <clears throat> हे तुम्हाला सांगावं लागेल का मला? इथे मी सांगितलं की इथे एकही एकही झेडपी, पंचायत समिती, मार्केट कमिटी, शेतकी संघ, कोऑपरेटिव्ह संस्था असतील, नगरपालिका, शेंदुर्णी नगरपालिका, या ठिकाणी एकही जण दुसऱ्या पक्षाचा नाही. आता अजून यापेक्षा तुम्हाला काय सांगू मी जास्त, आमचं बहुमत येणार आहे की नाही म्हणून
हो, दोंडाईच्या
भाऊ मुंबई महापालिकेवर जे आहे मनसेला सोबत घेऊन महाविकास आघाडीने निवडणूक लढवावी यासाठी शरद पवार सहमत झालेले आहेत, त्यांनी देखील तयारी दर्शवलेली आहे.
त्यांनी लगेच तयारी करावी आणि सुरुवात करावी आता निवडणुकीच्या लढाईला.
भाऊ, सुप्रीम कोर्टाचा
दोंडाईच्या नंतर दोंडाईच्या नंतर जामनेरमध्ये बिनविरोध भाजपने यश मिळवलेलं आहे. आज चित्र स्पष्ट होणार आहे. अजूनही काही नगरपालिका ज्या आहेत त्या बिनविरोध होऊ शकतात आज.
प्रयत्न चालले आहेत पण अजून त्यात यश आलेलं नाही. पण अजून दोन तास आहेत. तुम्ही जर मला लवकर सोडलं तर मी एखाद दुसरी नगरपालिका निश्चित करेन.
भाऊ एक शेवटचा प्रश्न, भाऊ एक
हो, आरक्षणाचा
एक मिनिट, भाऊ
शेवटचा प्रश्न.
आरक्षण
आरक्षण भाऊ आरक्षणाचा विषय आहे. भाऊ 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 आरक्षणाचा विषय आहे.
ए कॉलर कॉल कॉलर माईक काढू.
काही नगरपालिकांमध्ये आरक्षण क्रॉस केलेलं आहे, त्या अनुषंगाने एक व्हिडिओ घेऊ.
मला वाटतं ही बाब न्यायप्रविष्ट आहे. आरक्षणाची आरक्षणाची बाब ही न्यायप्रविष्ट आहे. मला वाटतं तेवीस तारखेला तेवीस तारखेला मला असं वाटतं की आता पुन्हा अंतिम सुनावणीच्या ठिकाणी आहे आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
ठीक.
भाऊ.